ओ जयश्रीताई, कुठे गेलतात? कवा झालं तुम्ही?
अरे बा, परडीला होय,
कवा झालं इथे थांबलो होतो आम्ही तुमच्यासाठी. गाणं ऐकायचं.
गाणं बघायचं तुला म्हणलं इथं ठेवू, इथं ठेवलं होय तुळशीपाशी सगळं.
हा
इतकी तयारी केली का बसायची?
हा.
अरे देवा,
तुम्हाला गाणं, तुमचं गाणं ऐकायचं होतं मला.
गाणं ऐकायचंय होय?
हम्म.
बरं बरं बरं. बघा, नमस्कार माझ्या युट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. त्याला गाणं ऐकायचंय. मी म्हणलं ही पुडी घेऊन जा बाबा, परडी घ्यायलाय ना हातात, त्यानं आणलंय तुळशीपाशी सगळं ठेवलंय. आणि कशाला बसलाय कॅमेरा चालू करून गाणं म्हणा म्हणतोय मला. कोणचं गाणं म्हणायचं आता?
अंबाबाईचं म्हणा, अंबाबाईचं, अंबाबाईचं म्हणा.
हा, आंबाबाईचं म्हणू होय, जोगीच होय.
हो. हां.
हाय का लेकरं किती हाटी ती बघा माता बहिणीनं आमच्यातली, लय गोड गोड लेकरं सगळी, लय मदत करते ती सगळी लेकरं बाळ. तर मला म्हणतोय गाणं म्हणा. आता आताच आले मी परडीला, कुंकू आलतं आपल्या बाहेरचं, तर मी आले तर तर आडविलं पोरांनी गाणं म्हणा, इथंच बसा. आता इथंच बसले बघा. कोणचं गाणं म्हणायचं? काय वाजू, झांज वाजू का काय वाजू सांग?
झांज वाजवा. हां.
झांज का तुंतून?
तुमचं वाजवा नाही तर झांज वाजवा, नाही तर तुमचं वाजवा, काय पण वाजवा.
हा, तुला कोणचाच आवाज ऐकायचा आहे?
तुमचं.
तुंतुन्याचा.
हो.
म्हणून तर मगापासून सोडीना तू माझ्या माग माग हिंडतोय कवापासून. मी म्हणते का तसा करतोय, तुंतुन हातात घेतोय, तुंतुन्याचा आवाज ऐकायचा होय ह्याचा होय.
हा. हा.
बर थांब, ह्याच्यावर गाणं म्हणते.
हा.
आता तर आलत परडीला कुंकू, तर म्हणते मी गाणं म्हणते. माता बहिणीनो, गाण्यातलं काय चुकलं तर माफ करे जा. सगळे लेकरं लाडाचे, ते कोणी म्हणलं उभा राहा की गाणं म्हण, म्हणावंच लागतंय. त्याला गळा असो अगर नसो, पण गाणं म्हणावंच लागतंय. लेकरा बाळाला खुश ठेवावंच लागतंय. आता नाही गाणं म्हणावं, लेकराचा हात नाही पूर्ण करावा, लेकरू पुन्हा जवळ येईल का आपल्या? नाही येणार. आता तिथं आराधीत मोप गाणे म्हणले, पण लेकरासाठी इथं त्याला तुंतुण्याचा आवाज ऐकायचा आहे. कसा आवाज येतोय?
चांगला आहे की.
चांगला येतोय का?
हो.
म्हणते गाणं बाबा तुझ्यासाठी. आराधी झालो नवा माझ्या परडीत वाडा जोगवा, निवाराधी झालो नवा माझ्या परडीत वाडा जोगवा. ऐका माता बहिणीनो, गाण्यातलं काही चुकलं तर माफ करी जावं म्हणून म्हणते मी. निवाराधी झालो नवा माझ्या परडीत वाडा जोगवा. ए कुणी माझ्या परडीत वाडीला गहू, वाडीले तर गहू सुखे राहो बहीण भाऊ. माता बहिणीनो ऐका, बहीण भावंडासारखी माया नाही कुठं, म्हणून म्हणायचंय कुणी माझ्या परडीत वाडिल्यात गाऊ, वाडिल्यात गहू सुखे हे राहो बहीण भाऊन मेवाराधी जा लोणवान. माझ्या परडीत वाडा जोगवा, माझ्या परडीत वाडा जोगवा. कुणी माझ्या परडीत वाडियली डाळ, वाडियली डाळ सुखी राहू त्याचे बाळ. ऐका माता बहिणीनो, हा कोणी माझ्या परडीत वाडियली डाळ, वाडियली डाळ सुखी राहू त्याचे बाळ. मी ओ आराधी झालो नवा, माझ्या परडीत वाडा जोगवा. कोणी माझ्या परडीत वाडियल पीठ, कोणी माझ्या परडीत वाडियल पीठ, वाडियल पीठ संसार चलो त्याचा नीट. मी वाराधी झालो नवा, माझ्या परडीत वाडा जोगवा. मी वाराधी झालो नवा, माझ्या परडीत वाडा जोगवा. हे कोणी माझ्या परडीत वाढिले तांदूळ. माता बहिणीनो ऐका, हा कोणी माझ्या परडीत वाढिले तांदूळ, वाढिले तांदूळ घालू आंबाचा गोंधूळ, वाढिले तांदूळ घालू आंबाचा गोंधूळ न मी वाराधी झालो नवा, माझ्या परडीत वाडा जोगवा. मी वाराधी झालो नवा, माझ्या परडीत वाडा जोगवा. कोणी माझ्या परडीत वाडीला वाडीला म्हातारा आंबा दिसली नितळण मी राधी झालो नवा. माझ्या परडीत वाडा जोगवा राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे. बस कर बाळा आता.
बस, चांगलं गाणं होतं. धन्यवाद म्हणल्याबद्दल.
धन्यवाद म्हणलं का? बरं बरं, thank you.